राज्यामध्ये पडणार तुफानी पाऊस, जोरदार पाऊस. राज्यामध्ये आता जोरदार पावसाच्या सरी बरसणार आहे. सर्वांनी या ठिकाणी लक्ष द्यावे. राज्यात जर बघितलं तर काही ठिकाणी रात्रभर पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी सलग या ठिकाणी पाऊस पडणार आहे, जे सर्वांनी नोंद घ्यावी. खतरनाक स्वरूपाचा पाऊस आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे हे अत्यंत खरी ताजी बातमी ठिकाणी घेऊन आलो. या ठिकाणी बघितलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये तुफानी पाऊस आहे. कोल्हापूर, सातारामध्ये सुद्धा तुफानी पाऊस पडणार आहे पुढच्या 3 दिवसामध्ये, याची सर्वांनी नोंद घ्यावी. रायगड, ठाणे, अहिल्यानगर, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद, बीड, छत्रपती संभाजीनगरच्या भागात, नाशिकच्या भागात सुद्धा पाऊस पडणार आहे. पुण्यामध्ये सुद्धा तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा पुढच्या येत्या काही काळामध्ये पाऊस पडणार आहे. सांगलीमध्ये सुद्धा तुफानी पाऊस आहे. सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागात तर तुफानी पाऊस पडणार असल्याची बातमी आहे. काही ठिकाणी जे आहे सलग 5. एकंदरीत बघितलं तर राज्याच्या वातावरणात जे बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या या ठिकाणी.